जालिंदर सेठ खैरे यांच्यातर्फे या चालू जगदंबा मातेच्या गीताला पाच हजार एक रुपये मिळाले आहेत. धन्यवाद. पप्पू सेठ शेवाळे
रामभाऊ रामभाऊ
आणि हा राम रामभाऊ शेवाळे यांच्याकडून दोनशे रुपये आलेला आहे. मनापासून.
चांगलं आहे बरं का.
हाच कार्यक्रम काय बरं
एक काम करू, आपल्या गावाला कार्यक्रम नेऊ आणि वाड्यात कोणी चौकशी करा.
बरं, मी हात मारतो. ए वाड्यात कुणी आहे का?
मी आली, निघाली, मी आली, निघाली. सजली फुलली फुले पाखर झाली, एक पंखाना घेतली भरारी, दिवाण्यावरी दिवाणी मी झाली. मी आली, निघाली, मी आली.
खंडोबाच्या नावानं चांग भले.
ए
त्या पोरीच्या पायाची माती माझ्या थोबाडाला लावतो काय?
अरे असू दे, तुला इथून पुढे कोणता रोग होणार नाही.
मुलगी आहे, पोरगी आहे, पोरगी पॅन्ट घातलेली आहे, पण मला शंका वाटते तिने पॅन्ट घातली
आहे ना? आहे. तुझी स्वतःची आहे. काय
हा
तिचं मुतायचं कसं काय?
काय काय झाले काय?
काय काय म्हणते?
काय म्हणतोय?
या पूर्ण पॅन्ट घातली आणि तिथं मुतायचं कसं काय?
हा याला काय करायचं?
त्याला काय घेणं काय करायचं?
मी म्हणतो करायचं काय? ती पाईपलाईन करी
आणि तो पाईप त्या तोंडावर सोडली
याला आंघोळ झाली.
पोरगी भारी गाणं म्हणली, मी आले निघाले सगळे सुजले,
हा आणि आपण चौघा जणांनी भाजून खाल्ले.
ही बोंबील आहे काय?
अरे सगळे फुलले म्हणली.
हा हा काय बर शाबास.
आता एक काम कर, आता ते पुढे जा, तिच्या असा हातात हात घे, तिला म्हणायचं हॅलो मॅडम मैं तुमको मिस करता हूँ.
म्हणजे
म्हणजे गुखा म्हणजे पातळ का.
हॅलो मॅडम, मैं तुमको किस करता हूँ.
हॅलो,
याच्या मायच्या नालाय सांगायचं याला काय सांगितलं होतं?
काय झालं? काय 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 झालं? काय जा.
त्या पुरीजवळ जा, त्या पुरीच्या हातात हात घे आणि तिला म्हणायचं हॅलो मॅडम मैं तुमको मिस करता हूँ.
हा आहे. हा काय म्हणला?
तिथं मग मला किस करता हूँ.
ए किस मिस करतो का?
काय काय म्हणजे काय?
किस म्हणजे काय?
काय झालं?
यानं माझा मुका घेतला.
थांब, मी तोंड पुशितो.
तोंड पुसतो का माझी चालू पाडतो? हा इकडे. मला असे गाणे आवडत नाही.
तुम्हाला कसे गाणे आवडतात?
बापरे, काय झालं काय?
मागून तिकडला येड मागून तिकडला.
शो मागून चिकटला तुला दाखव ना आणि. अरे बापरे, हे देवा, अरे तुला काही जाणवत आहे का?
हा काय काय रे मळमळ उलट्या तुला व्हायला लागले तू.
काय मळमळत आहे का? काय आंबाट चिंबाट खाऊ वाटतंय का?
चिंचा बोर आवळ कवठ.
काय मारदा, अरे तू का बने ना?
मी गाय आहे का म्हैस आहे?
कुशाल म्हणतो तू का पण राहिला?
अरे वा
मी तुझ्या लागणीची तारीख लिहून ठेवतो.
माय का डॉक्टर तिकडे होय होय का? इकडे मला असे गाणे आवडत नाही. ए वचवट, मला असे गाणे आवडत नाही. मला गाणे कसे आवडतात?
कसे?
गेला हरी कुण्या गावा कुणाला नाही कसा ठावा. गेला हरी कुण्या गावा कुणाला नाही कसा ठावा. उमेना गोकुळात पावा उडतो उडतो उडतो, हिची काळी पॅन्ट काढतो.
गेला हरी कोण्या गावा.
बघ ना.
मी त्या अभंगामध्ये तल्लीन झालो, मीरासारखा नाचायला.
मी पण एकटा.
मध्येच म्हणता उठतो. बरक्या मुलीशी बोलताना वाईट बोलू नका.
माग बघ, माग बघ, एकटा बघ, बघ ना.
अज्ञान पोरगी आहे, लहान मुलगी आहे, बावळाट. हे बघ बाळा, ती कवळी पोरगी गेली ना, जेसीबी टेम्पो कुठून आला?
बाईचं शरीर प्रकृती बघ.
बाई आपल्याला एका ठोक्यात मुतवी, डबल मुतवी.
का मुतला म्हणून लाडागोडीनं बोल बोल.
गाडा. <laughs> बाई एका हाडळे
तुला कळलं नाही का? नारंगावाल्यामुळे ती बाईची हडळ झाली.
असं काय बोलू आपडी तपडी गुळात, आपडी तपडी गुळात, एक गेली हागायला, एक गेली मुताय, एक गेली हागायला, एक गेली मुत. कोकण गावची वाट, कोकण गावची वाट.
याच्या मायची नालाय गावला त्याच्या.
काय झालं काय आता?
अरे म्हणजे शहाणा माणूस आहे, कुठे जाईल?
हा
बाई सांग दोन शब्द काहीतरी चांगले बोलून.
बघा ते आला बाबो कसं रे
आणि खुशाल बाईचा आला, त्या बाईचा असा हात धरला. कसा म्हणतो? आपली थापडी गुळाची बापडी गुदू गुदू गुदू. चांगले काय वाईट लक्षण काय?
हे वाईट मी डोळ्याने बघितलं.
खुशाल बाई आला, बाईचा हात धरला, आपली थापडी गुळाची बापडी गुदू गुदू.
आला बाबो
चांगलं वाटते.
नाही हे वाईट माझी तर गेली की तुला येणार राग आला बाबो कसं
आपण जायचं का माहिती नाही, मला लय राग आला का? अरे खुशाल बाई आला, बाईचा हात धरला, कसा म्हणतो? आपली थापडी गुळाची बापडी गुदू गुदू गुदू.
किती वेळेस करत रे?
तू कशाला करून देती?
रट्ट्यात लावलाय गोदू गोदू करायचा. हा कोणी यावान गोदू गोदू करावा, सारखं गोदू गोदू करू नका.
का
अशाने त्या बाईला मूतखडा होईल का?
तिला मूत खडा होणार नाही.
का
एक क्वालिटी मेली
हे नालायक वृत्तीची माणसे, यांना संघ आणत नव्हतं, बरं झालेले. तुमचं लग्न वगैरे झालं?
अय्या
अरे का भैया,
अरे फिरून मारणार
तुमचं वय काय?
सोळा.
पाचशे.
ए अरे पाचशे बी नाही, सोळा बारा बी नाही, बाईचं वयच असते.
मग रे कसं काय कशी कसं आहे एवढ्या गडबडीत?
मुद्दाम कमी सांगते, आजकालचा जमानाच असा आहे. म्हणून शाहीर दादा कोणते काय सांगून देईल. ऐंशी वर्षाची असून म्हातारी सांगती या वय सोळा. आता काय माणसाला
आंधळा मारतोय डोळा, आंधळा मारतोय डोळा, आंधळा मारतोय डोळा.
सांगू कोणाला लई
आहा आहा, मसाला भात, मसाला भात, मसाला भात.
आई आई भूक लागली का?
हो आहा,
काय केळं खाती का?
आईला खेळ काय आई उपासाचा माल मला देऊ नको.
मग रताळ खा. अरे मग गाजर खा.
लांबड्या वस्तू मला आवडत नाही.
आई लय लांब घातली.
हो
चक्कर चक्कर चक्कर.
चक्कर झालं.
तू आमच्या दारात आली, लेणं घे.
हा घे. डोकं फोडलं बाहेर माझं.
आई काय खाती?
हा आता पीठ खाल्ल्यावर काय गु खाती?
इकडे का आलीस?
आई रुसली, आईला राग आलाय.
का रुसली? कसं काय?
आईला लांब कुठेतरी फिरायला न्या.
कुठं?
पुण्याला बुधवार पेठेत.
पुण्याला जायचं, इकडे जायचं, काय पण बोलायचं नाही, नालायकवानी वागायचं नाही, कळलं का?
असं नाही खोटं बोलतोय मग.
बॅश. अरे बापरे,
ए मला ओळखलंस का?
काय कोण तुम्ही?
मी तो पिपळा खालचा म्हसोबा.
यात मला सगळेच माणसं नालायक दिसतात, फक्त एकच व्यक्ती चांगला दिसतो. आहा, तुम्ही तुम्ही
बाया कधी पाहिलं का नाही? बायांच्या पोटी जन्म झाला का कुत्र झाले तुम्ही? एक बाईने आपल्या पाच जणांची घाई, मला का तुला घाल कुत्र्याला. त्या बाईने मला बोलावलं, माझा नंबर लागू द्या.
तुला आहे का?
प्रयत्न करता चंद्रग्रहता तेलातून भजी पळे.
ए वडापावल्याच्या पोटच्या वाळूतून तेल गळे.
काय कशातून काहीतरी गळेन मग तुम्ही गिळे.
तुमचं नाव काय?
माझं नाव नवरे, अख्खं गाव म्हणतं. आणि माझे तुमचं नाव काय?
नवरी.
नवरे. नवरे म्हणलं पळून जाता, नवरी म्हणलं वास काढत येता. तुमचं नाव नवरी, माझं नाव नवरा, आपण लग्न करू, निघून जाऊ.
दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा, हे जिंदगी हमें तेरा एतबार ना रहा, एतबार ना रहा, दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना.
वहिनी
काय झालं भाऊजी?
वहिनी अशी जवळ ना.
काय हा?
वहिनी वहिनी जाता जाता मला दोन घोट पाजून तरी जा.
काय काय?
हो हो, कृष्ण जावला दे पैलवान
नुसता दम दिला तरी मी आला आणि मी आला वाघ.
मेला काय म्हणा आता बाबू खरंच मेला.
त्याच्या बायकोला बोलवत.
हे बाहेर काढा पहिले.
ओ वहिनी, ओ रोहिणी.
सावरत सावरत आवरत साडी मी आले, थटून सजून धजून ताडून घेणारे आता झोमतोय अंगाला वारा. मिठीत वाढून घेणारे.
वहिनी, हा वहिनीच्या नरड्यात बोकडाची नळी अडकली का काय?
काय?
वहिनी, आमचा नवरा तुमचा दादा.
ए, तुला का नवरा होता? तिचा नवरा आपला दादा.
मी उलटलो.
तुला पायठच लावतो इथं.
तुमचा नवरा आमचा दादा. पाटे कळत नाही बरं का इकडे कुठं.
सकाळी सकाळी.
हा, तुमचा नवरा आमचा दादा आपल्याला सोडून गेला हो.
उचला. नाही नाही, हट्टीवर घेऊन जायचं नाही घातलं. पाहुणे आले सगळे.